आज उपवासासाठी खिचडी खायचा खूप कंटाळा आलेला, म्हणून म्हटलं चला ह्याच साबुदाण्याचा आज पराठा बनवूया. तर पराठा बनवण्यासाठी मी ते पावशेर शाबू भिजत घातला होता, तर तो अशा प्रकारे मिक्स करून घेतला. त्याच्यामध्ये 3 उकडलेले बटाटे घेतलेत आणि मिरची बारीक करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि चवीनुसार मीठ टाकून ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर बटाटा आपल्याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचा आहे आणि हे सगळं अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि गोळा करून घ्यायचा. त्याला थोडं तेल लावून घेते मी. त्याच्यानंतर मी इथे गॅसवरती तवा ठेवलेला आहे, त्याला थोडं तेल लावून घेते आणि पळपुट्यावरती अशा प्रकारे प्लॅस्टिकचा कागद घेऊन गोळा करून कागदाला थोडं तेल लावून अशा प्रकारे हाताने आपल्याला पराठा बनवून घ्यायचा आहे. तर हातावर अशा प्रकारे घेऊन तो तव्यावरती टाकून घ्यायचा आणि दोन्ही साईडून मस्त भाजून घ्यायचा आहे. तर टाकून झाल्यानंतर थोडा वेळ तो आपल्याला एका साईडून भाजून घ्यायचा, त्याच्यानंतर पलटी करून दुसऱ्या साईडला भाजून घ्यायचा आहे. तर दोन्ही साईडून मस्त असा आपला पराठा भाजून झाल्यानंतर साबुदाण्याचा पराठा तयार आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा.